संत महात्मे, आपण सर्वजण जर प्रेमाने सद्भावनेने परस्परावरती निष्ठा ठेवून एकमेकांना भेटलो तर स्वामी म्हणतात की मी भेटल्याचा आनंद तुम्हाला निश्चितपणे झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजेच आपण सर्वांना एकमेकांना भेटण्याचा हा पुनश्च योग बोधले परिवाराच्या वतीने, श्री आवारे यांच्या वतीने आलेला आहे. त्यात सगळे सामील आहेत. त्यांना धन्यवाद देण्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. पुढील आपण कार्याला प्रारंभ करणार आहोत. वेळ लक्षात घेता येथे पदयात्रेतले अनुभव कथन करण्यासाठी मी काही बांधवांना विनंती करत आहे. प्रथम सन्मान श्री आव्हाड साहेब, सिनियर मोस्ट. चला आव्हाड साहेब.
आजच्या कार्यक्रमाचे नियोजित अध्यक्ष आणि दत्त मंदिर सुकेना संस्थानचे अधिपती आणि नाशिक अखिल भारतीय मानव परिषदेचे उपाध्यक्ष श्री मोठे बाबाजी, ज्यांच्यामुळे ही पदयात्रा 12 वर्षाच्या पूर्णत्वाकडे गेली, ते बाबांचे पट्टशिष्य आणि आपण सर्व ज्यांना भाऊ म्हणून संबोधतो ते आदरणीय भाऊ आणि उपस्थित साधू संत आणि साध्वी आणि उपस्थित आपण सर्व महानुभाव, म्हणजे महानुभाव कशासाठी तर आपण सगळे महा अनुभवी आहात. माझ्यापेक्षा सर्वात महत्त्वाचं की मी आज आपणा सर्वांसमोर मी माझ्याकडून जी चूक झाली किंवा माझ्याकडून जी माझी खंती जी आहे की ह्या वर्षी माझ्या काही अडचणीमुळे मी आपल्याबरोबर उपस्थित राहू शकलो नाही. सर्वात प्रथम मी आपणा सर्वांचं